सहवास देवाचा यामध्ये मी घेऊन आली माझा अनुभव. आपल्या आयुष्यात काही अनुभव येतात आणि त्या अनुभवामध्ये आपल्याला असं असतं की थोडाच वेळ बाकी आणि आपल्याला काहीतरी हवं असतं अर्जंटमध्ये, आणि अशा अर्जन्सीमध्ये आपण देवाकडे कसं मागायचं हे आपल्याला कळतं, आपण उतावीळ होतो. तर हे उतावीळता टाळावी आणि देवाकडे एक्झॅक्टली कसं मागावं हे तुम्हाला आजच्या अनुभवावरनं कळेल. त्यासाठी हे पूर्ण पूर्ण कान देऊन ऐका, निरीक्षण करून ऐका की मी काय केलं आणि कसं झालं. सो सुरू करूया. रिसेंटच माझा अनुभव आहे की दिवाळीच्या एक दिवस आधी मी माझ्याकडे दोन मांजरी आहेत, युरो आणि धीरम. त्यांना वॅक्सिनेशनसाठी डॉक्टरकडे घेऊन गेली धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी. आणि वॅक्सिनेशन झालं ना, मी जस्ट खाली आली, रोड क्रॉस केला आणि त्या शॉपमध्ये काहीतरी घ्यायला गेली. तर तिथे घेताना एका स्कूटीजवळ मला दोन मांजरी दिसल्या. तर माझ्याकडे किटनचं चॉकलेट होतं, तर मी त्यांना द्यायला गेली तर तिथे एक छोटं मांजर दिसलं. तर मी त्यांना द्यायला, दोन मोठ्या मांजर ते पळून गेला, पण ते छोटं मांजर आधी दुडू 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 पळायला लागले, पण मी त्याला पकडलं आणि त्याला चॉकलेट द्यायला गेली. आणि बघ, त्याला जसं मी घेतलं, चॉकलेट द्यायला गेली, तर त्याचे डोळे मला सुजलेले दिसले आणि त्याच्याकडे बघून मला वाटलं की ह्याला डॉक्टरकडे न्यायची गरज आहे. तर पहिले मी ह्याला चॉकलेट भरवलं, मी ह्याला समोरच होतं क्लिनिक, परत क्रॉस करून क्लिनिककडे नेलं, त्याचं डॉक्टरचं औषधं वगैरे घेतलं, सगळं केलं. आणि वाजलेले नऊ सव्वा नऊ आणि नेक्स्ट डेला धनत्रयोदशी. तर अशा वेळेला काय असतं, मांजराचे एन जी ओज असतात आणि कॅट फॉरेस्ट असतात. कॅट फॉरेस्ट म्हणजे पर डे दोनशे, तीनशे, हजार, बाराशे असे चार्जेस घेतात आणि तुम त्यांच्याकडे ठेवतात आयदर, आणि एन जी ओ फ्रीवाले असतात. तर एवढं रात्र झालेली, दिवाळी सुरू होणार, तर त्यामुळे मला त्या एंड मुमेंटला कोण मिळालं नाही. मग मी त्याला घेऊ घरी घेऊन आले. ऑब्व्हियसली नऊ सव्वा नऊ झाले, तर माझ्या तेवढं हे पण नव्हतं की मी एवढं रात्री कोणाला विचारू आणि मिळू. तर मी त्याला घरी घेऊन आले. नंतर नेक्स्ट डेपासून दिवाळी सुरू झाली आणि दिवाळीला हे अगदीच लहान बाळ होतं एवढूसं. दिवाळीत मी मस्त पक्का आई झाली होती, कारण फुल नाईटभर हा म्याव म्याव म्याव. He was perfectly healthy, फक्त डोळ्याला इन्फेक्शन होतं. सो म्याव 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 मी त्याला घेऊन होती पूर्ण सुशी आणि खाणं एवढंच त्याचं पाच दिवस दिवाळीचे माझे गेले. दिवाळीचे पाच दिवस फटाफट गेले. आणि आमच्याकडे सिच्युएशन अशी होती की पाच दिवस दिवाळीच्या मध्ये एक दोन दिवस गॅप आणि मग माझी फ्लाईट होती माझ्या बड्डे वेकेशनसाठी पंधरा दिवसासाठी. सो त्याच्या आधी मला ह्याची व्यवस्था करायची होती. माझ्या दोन मांजरी होत्या, त्या मी माझ्या फ्रेंडकडे देणार होते. सो तो सॉर्टेड होतो त्या, पण ह्याला तिसरं कसं देणार? आणि सेकंड मग आम्ही कॅट फॉरेस्ट शोधत होतो, एन जी ओ शोधत होतो. मग आम्हाला डॉक्टर बोलला की एन जी ओवाले तर एन जी ओवाले नीट काळजी नाही घेत असं ऐकण्यात आलं. सो कॅट फॉरेस्ट मी शोधत होते आणि आत्ता अखेरकार तो दिवस आला की नेक्स्ट डेला माझी अर्ली मॉर्निंग फ्लाईट आहे, तो रात्री दोन वाजता मला घर सोडायचं होतं आणि संध्याकाळपर्यंत काहीच व्यवस्था नाही झाली. मी माझ्या बहिणीने तिच्या फ्रेंड्सला, फ्रेंड्सच्या फ्रेंड्सला कॉल करून विचारलेलं, कारण हा लहान बाळ होता ना, त्यामुळे एक्सपिरियन्सवाली लोकं हवी होती, कंटाळून नाही जाणार चालणार नव्हतं. ज्यांना ज्यांच्याकडे कॅट आहे, ज्यांना अनुभव आहे त्यांच्याकडे, अशी लोकं शोधत होतो. आणि कॅट फॉरेस्ट मी कॉल केला पण मला काही पटले नाहीत काही. सो फायनली संध्याकाळनंतर अजून एका कॅट फॉरेस्टचा नंबर होता, मी त्यांना कॉल केला आणि फायनली आम्ही त्यांच्याकडे त्याला घेऊन गेलो. आणि त्या इतक्या जेन्युअन होत्या, कारण मी हा खूप लहान ना, प- पाच दिवस मी याची आई झाली होती, तर मी त्याला जेव्हा न- ठेवायला गेले तर मला थोडं अटॅचमेंट झाली की लहान बाळ आहे, मी सोडून जाते. तर त्या बोलते, तुम्हाला एवढंच वाटतं तर तुम्ही तुमच्यासोबत फ्लाईटने घेऊन जा ना, उगाच इथे कशाला पैसे घालताय, अम, किंवा तुमच्या फ्रेंडकडे ठेवा. म्हणजे त्या इतक्या जेन्युअन होत्या की त्यांनी अम, त्यांना पैसे मिळत होते तरी पण त्या म्हणत होते की अ, ठीक आहे, तुम्हाला वाटतं तर तुम्ही घेऊन जा किंवा तुमच्या फ्रेंडकडे द्या. हां, तत्पूर्वी मी हे सांगायला विसरली की अ, मग त्या संध्याकाळी मी काय केलं, देवाकडे कसं मागितलं. अ, जेव्हा कोण अ, व्यवस्था होत नव्हती तेव्हा मी देवाला म्हटलं की हे बघ देवा, मी ह्या बाळाला अ, एकतर अ, एक तर हा लहान बाळ आहे, सेकंड गोष्ट की मी ह्याला अ, ह्याची काळजी घेतली एवढे दिवस आणि अ, मला हा माझ्या इतके जेन्युअन काळजी घेणारा व्यक्ती पंधरा दिवसासाठी पुढे पाहिजे. शेवटी हा- आणि नेक्स्ट हा लहान आहे, त्यामुळे अ, जरी कॅट फॉरेस्ट असलं तरी त्याला सेपरेट रूम असली पाहिजे आणि म- अ, त्याला प्रेमाने खाऊ घातलं पाहिजे, वेळेवर औषधं दिली पाहिजे, मी जशी प्रेमाने काळजी घेतली तशी मला काळजी घेतली पाहिजे, अशी स्पष्टता मी देवाला दिली फायनली जेव्हा काही होत नव्हतं तेव्हा. आणि मग फायनली मग त्या अ, त्याच्यानंतर मी कॉल लावला आणि मग नंतर इथे आली आणि मग इथे बघता तर ह्या कॅट फॉरेस्टवाल्यांकडे छत्तीस मांजरी बाज बाजूच्या रूममध्ये होत्या, पण ह्या हा लहान होता आणि हा ह्याला इन्फेक्शन होता म्हणून ह्याला वेगळं ठेवलं, सेपरेट रूम होती ह्याला. आणि त्यांची पर्सनल एक कॅट होती पण ती कोणात मध्यात ना मध्यात, पण ह्याला सेपरेट रूम मिळाली. सेकंड, त्या जेन्युअन होता. आणि थर्ड, त्या अ, आम्ही रोज व्हिडिओ कॉल करून बघता त्या वेळेवर जेवण देत आहेत त्यांना, त्याला मध्ये त्याला बरं नव्हतं तर त्यांना औषध पण औषध डॉक्टरकडे घेऊन पण गेलेलं, रिपोर्ट पण केलं, डिवॉर्म त्यांचं वॅक्सिनेशन पण केलं. म्हणजे माझी जी रिक्वायरमेंट होती की माझ्या इतकीच काळजी करणारे भेटू दे. अ, परत सेकंड सेपरेट रूम, छत्तीस मांजरीपैकी ह्याला सेपरेट रूम मिळाली. So moral of the story is, जेव्हा एखादी गोष्ट हवी असेल आणि वेळ संपत झाल्यावर आपण होतो उतावळे, तर उतावळे होण्यापेक्षा माझ्या गुरुनं शिकवलं आहे देवाशी डील करायला. डील ॲज इन मला हे हवं आहे, हे मला या या प्रॉब्लेममध्ये मला हे हवं आहे, स्पष्टता, या मला हे हवं आहे, हे हवं आहे, हे हवं आहे, हे हवं आहे. ओके, मी जेन्युइन आहे, माझं इंटेन्शन प्युअर आहे, तर हे झालं पाहिजे.